माझ्यासाठी नाही आणलं तुने?
आणला ता.
मग कुठे दिलं तुम्हाला?
पिऊन गेली तर.
मी पण गेलो, मम्मीला देऊन दिली.
आ? तू पाय पाय नाही चालतो खाली?
नाही.
पप्पांचे पाठ दुखेल ना भाऊ?
नाही दुखणार.
नाही दुखते?
नाही.
पप्पांचे पाठ दुखेल ना.
तुला सगळं माहिती आहे.
उतर खाली, पाय पाय चल.
नाही.
नाही का?
नाही.
आज आपण रात्री इथे झोपू हा शेतात.
नाही, त्यांना मामा होऊन जातो.
आ?
त्यांना मामा.
चंदा मामा येऊन जातो?
हं.
कुठे येतो चंदा मामा?
हे.
शेतामध्ये.
असं आहे का? शेतामध्ये. आपण रात्री इथे झोपू ना मक्कीवर. हा हा, मज्जा येते ना तुला मोबाईल बघायला रात्री?
हा.
बोले, माझ्या हात दुखायला लागले ना.
हा, नाही.
हा.
ते जायचं ते खात ते बसायचं.
हा.
मग खाली नाही चालायचं.
खाली नाही चालायचं, फक्त इथून असं जायचं आणि पाय पाय जायचं ना भूमी?
हा.
हे खड्डा कोणी बुजला होतो?
हम्म.
ते भूत जातं.
डसणार नाही का ते?
हे बघ, खट्टा करून दिले ना पप्पा.
कुठून घेऊन गेलं तर तगारी भरून हो?
हे बघ, तुम्ही फुल आणली, फुल.
हा.
थोडं तिकडून गेला असेल का? हे बघ हे.
हे का इथून का?
हे बघ.
हम्म, बरोबर आहे.
रामची मक्की.
हे बघा आमची मक्की.
ही बघा आमची मक्की. रात्री आमची मक्की चोरली गेली.
तुमची मक्की.
कविता, ते खाट ना इथे ठेव.
हम्म.
तुमची मक्की.
हम्म. का बरं?
बाबा.
इकडे ना समजत नाही, दिसत नाही सारं.
पप्पा.
इकडे उलट.
आता रात्री करू ना, आता राहू दे ना.
हा, चल
जाऊ दे पप्पा.
लावू देऊ का?
हा.
ये चलून देऊ का?
पप्पा, या सोंडा ते
हा, आपल्याला बस स्टँड येणार ना?
नाही.
हा बघ, माझ्या रुमाल इथे राहिलेला आहे तुम्हाला.
तुमची मा.
तुमची नुमान. आज ऊन बरं होतं. आज पसरवलं नाही आपण.
या तुमची दुमान.
नाही आले भाऊ आमचे रुमाल.
झाले ना?
अं?
तुमची रुमाल.
तुमची रुमाल.
भूमी, आपली दीदी कुठे गेली का?
दीदी कुठे गेली का आपली?
मम्मी जल.
मम्मी जवळ.
मम्मीकडे. तुझी मम्मी तर इथे बसली आहे, मी बसली नाही इथे.
हा.
मग?
नाही, दुसरी मम्मी जवळ.
तुमची मम्मी. तुझ्या मम्मी.
दुसरी मम्मी? धुळ्याची मम्मी.
हा.
हा, तुम्ही गेला का तिथे?
तू तुझी मम्मी.
हा.
हा.
तू बोलालीची मम्मी.
<laughs> भूमी हॅलो नमस्ते बोल.
नमस्ते.
हॅलो.
हॅलो.
कसे आहात तुम्ही?
मस्त मी.
मस्त आहे तुम्ही? <laughs> काय करताय तुम्ही?
तुझे
ज्यूस पिते? कशाचे ज्यूस?
औषधाची.
औषधचे ज्यूस आहे. पप्पांना नाही दिलं का मग?
नाही.
का बरं?
पप्पा तुम्हाला पाहते.
हा, पप्पा तुला मारते.
मम्मी त्याला फोन दे ना.
बुरशी लागून गेली का?
मम्मी.
खराब दिसते पण सरा मक्की ना.
मम्मी.
काळपट काळपट ना.
हम्म.
खालचा वरती आला ना.
खालच्या वरती आलं ना त्याच्यामुळे. खाली गरम आहे पण. हम्म.
तोडावा लागेल त्याला उद्या. दोन तीन माणसं बोलून घेईन.
हम्म.
पदमचा जवळ त्याच्या जवळ मध्ये एक जण असा तोडत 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 असा या उपालवर लय जावा जाणं वाटते पुरा खालना वर या साईडला टाकी का नाही, खालच्या वरती बी होऊन जाईन आणि हवा बी फिरून जाईल.
हम्म. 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 आणि आणि
हा. मग सौदा करून देऊ ना, थोडाफार हवा तर घुसून जाईन. एवढा ओला तो खाली ओला ओला निघून जाईल.
उद्या पाणी सांगितलेलं आहे ना.
हा.
पाणी उद्या
सकाळपास ना.
9, 9:30, 10 वाजेपर्यंत सुरून जाईल तो. बघू ना आपण, पाणी तर सांगितलेलं आहे उद्या.
पप्पा सोडा मग.
आज बी दुपारी झाला होता तो तयार, पण आपल्याकडे नाही म्हटलं होतं रे. अचानक कसं काय धरणगाव मध्ये बी पाणी नाही होता.
मग पाणी म्हटलेलं आहे ना आपल्या इथे, कसं काय नाही पाणी म्हटलेलं आहे.
नाही ग, आपल्याकडे म्हटलेलं आहे त्याबद्दल वाद नाही आहे, पण तो जिथे पडेल तिथे पडेल बुवा, असं आहे काहीतरी.
हा, पडला. सिद्धी जोरात पडली ग बाई, पडली ग बाई, सिद्धी जोरात पडली ग बाई. तू झोपला होता एकटा घरीच?
हा.
रडला होता मग?
नाही.
हा.
हा.
मम्मी गाचे खोट.
पप्पांनी उठवलं होतं तुला?
उठवलं.
काय सांगितलं होतं पप्पांनी?
हे बघ मम्मी म्हण.
डेअरीवरून आले मग उठवलं असेल तिला तुम्ही.
नाही, इकडनं जाताना.
मग असं आहे का? का?
मम्मी त्याला अशी करून देणार.
कछ त्याच्या पिन्ने का बं फेकायचंय त्याला तुला?
ते त्याचे नाही. नाही, त्याला असे करायचे.
मग अशाने करायचे आणि तशाने करायचं.
ते करायचे
आपला
ते पहिले पिऊन घे.
करायचे.
मक्की खराब होतो रे बेटा, पहिले पिऊन घे, मग आपण
मक्की खराब होतो ओला.
नाही.
पाणी टाकून तसे करू. पाणी टाकून करायचे, ज्यूस टाकून नाही.
नाही.
ज्यूस ते आपल्या अंगाला खराब होतं ते.
हे बघा, हे बघा.
मला देऊन दे प्यायला भूमी, आण.
दे पप्पांना दे.
मी पिऊन घेतो ते ज्यूस, आण.
माझे ते.
तुझे मला बी दे ना मग प्यायला, मी तुझ्या पप्पा आहे ना.
बघ पप्पा मागतायत.
मी तुझ्या पप्पा आहे ना बाई, मला दे ना मग तोलाच्या.
पप्पा ते.
तोलाच्या दे रे भूमी, दे रे बो तोलाच्या ते दे रे. इतका काय बाली बोलतोय, दे रे बो, दे रे तोलाच्या दे रे बो.
<laughs>
<laughs> घे ना भाऊ. मग मी तुला फिरायला घेऊन जातो, मी कसे ज्यूस घेऊन देतो ना तुला. काय भूमी?
तुला फिरायला घेऊन जाणार नाही बरं पप्पा मग.
तिथेच बस ना मम्मी जवळ.
ज्यूस द्यायला येतोय ना आता तुम्हाला.
कर भाऊ.
पडशील पडशील पडशील. पडला ग बाई भूमा पडला.
ते कुठे लपवलंय तुने ज्यूस? खाली का इथून?
कुठे लपवलं त्याने ज्यूस?
खालू खाली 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 फेक.
ज्यूस कुठे लपवलं त्याने?
ते मी कपाचे मागे.
मला बी दे ना थोडासा. हा, तू पण आणि मी पण असे पिऊ. हा, थोडं थोडं पिऊ हा आपण दोघं जण.
शेअर करून प्यायचं. पप्पांना पण दे हा.
हा,
हा.
आणि मला?
तुला बी देणार.
मला पण देणार.
हा,
अरे वा. मला नको देऊ, पप्पांना दे फक्त. हा, तू घे आणि पप्पांना दे.
हाऊस मध्ये घ्यायला लावते, पित नाही काही नाही.
बंद करते ना.
बंद करते ना.
Peppy peppy peppy.
Bhuma, आपण रात्री इथे झोपायचं का?
इथे झोपायला येऊ भूमी आपण आज. हा?
हा, राजी.
रात्री.
रात्री नाही ग, आता आपण घरी थोडी जायचं, आपण इथेच थांबायचं आता ना.
हम्म.
ये बघ.
हम्म.
ये माता ते.
कोण मारता?
ये जरे बाबा.
आपला जे जे बाबा मारुती बाबा आहे तिथे कोणीच मारत नाही तिथे. रात्री स्वप्नात मार खाल्ला होता ना.
<laughs> काय बा?
<laughs> काय भूमी?
मी डोकं डोकं खेळत होती.
जोका जोका खेळती होती, मग तिला कोणीतरी मारलं होतं का भूमी?
हम्म.
कोणी मारलं होतं तुला?
मम्मीने.
मम्मीने मारलं होतं का? मम्मी चांगली जोडायची हाऊस करते तुला ना.
पडला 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 पडला.
आपण बी
ओहो.
50 एक किलो हे करून आणायचे का धान?
काय?
मग तिथं.
बरडायला ना.
हम्म.
हम्म.
मम्मी तो जुता आणणार. मम्मी तुला बी पीछे.
मला नाही प्यायचे.
पीछे पीछे पीछे. P P.